नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अजिबातही साखर मैदा न वापरता jalebi तयार करणार आहोत. आणि बघा, बऱ्याचदा काय होतं, थोडंफार तरी गोड खाण्याची इच्छा होते, पण मैदा किंवा साखर याच्या बऱ्याच जणांना पथ्य असतात. आता ती सुद्धा मंडळी अगदी आरामात ही jalebi खाऊ शकतात. तसंच लहान मुलांना सुद्धा आपण बऱ्याचदा साखर किंवा मैद्याचे पदार्थ देणं टाळतो, तर आता लहान मुलंही अगदी आरामात ही jalebi खाऊ शकतात. तर अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ही jalebi आपण तयार करणार आहोत. म्हणजे जेव्हाही गोड खाण्याची इच्छा झाली की अगदी झटपट तुम्ही ही jalebi तयार करू शकता. चला वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना थोडा हाताने दाब देऊन हे पीठ भरून घ्यायचं. आता याच कपाने सर्व साहित्य आपण मोजून घेणार आहोत. तर बघा, याच कपाने आपण आधी आता गूळ मोजून घेणार आहोत. तर आता हे पीठ थोडं बाजूला ठेवूया आणि एका पातेल्यामध्ये आपण 2 कप एवढा गूळ घेऊया. तर गूळ आधीच मी इथे फोडून ठेवलेला होता, तर इथे 2 कप मी गूळ या पातेल्यामध्ये टाकून घेते. तर बघा, आता गुळाचा रंग माझा केशरी असल्यामुळे इथे मला अजिबातही रंग वापरण्याची गरज नाही. आता याच कपाने पाणीसुद्धा मोजून घेऊया. तर इथे 2 कप एवढं आपण पाणी टाकणार आहोत. अगदी म्हणजे अजिबातही अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, म्हणजे कुणीही करू शकेल. तुम्ही वाटीने सुद्धा हे प्रमाण घेऊ शकता. तर बघा, 2 कप पाणी टाकून झालेलं आहे आणि पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपल्याला याचा एकतारी पाक करायचा नाही, पण अगदी म्हणजे पाकापेक्षा थोडा कमी पण छान असं चिकटसर आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. तर आता हा बघा छान शिजवून घेते. आता हा जोपर्यंत शिजत राहील तोपर्यंत आपण इकडे गव्हाचं पीठसुद्धा तयार करून घेऊया. तर आता इथे बघा, या पिठामध्ये मी पाणी टाकून घेते. तर सुरुवातीला 1 कप मी पाणी भरून घेतलेलं आहे आणि आपण आता आधी मिक्स करून घेऊया. आणि जसजसं आपल्याला पाणी लागेल तसतसं आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जायचं. आता इथे आपल्याला 1.5 कप एवढं पाणी लागणार आहे. बऱ्याचदा एखाद्या गव्हाला थोडंफार कमी किंवा थोडंफार जास्त असं पाणी लागू शकतं, तर पण इथे 1.5 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे 1 कप गव्हाच्या पिठासाठी. तर इथे बघा, हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. आता यातलं अर्ध पाणी टाकून घेते आधी आणि छान यातल्या गुठळ्या अजिबातही यामध्ये आपल्याला राहू द्यायच्या नाही, पूर्ण गुठळ्या छान मोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे मी पूर्ण एकसारखं हे मिक्स करून घेत आहे आणि आपल्याला हे अशा पद्धतीचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर यासाठी मी टोटल 1.5 कप एवढं पाणी वापरलेलं आहे. तर आता आपण जे आपण गूळ शिजायला ठेवलेला होता ते सुद्धा एकदा चेक करून घेऊया. तर बघा, गुळाला अजिबातही यामध्ये रंग न वापरता काय छान रंग आलेला आहे. कारण इथे बघा, एकदा मी चेक करून दाखवते तुम्हाला. असं हाताने आपल्याला थोडं चिकट असं लागायला पाहिजे, तर आपण त्यानंतर गॅस बंद करून घेणार आहोत, कारण थोडं थंड झाल्यानंतर आणखीनही हा गूळ घट्ट होतो.
आता आपण हे गुळाचा जो पाक तयार केलेला आहे तो गाळून घेणार आहोत. बऱ्याचदा गुळामध्ये कचरं असतं तर ते पूर्ण निघून जातं. तर आता आपल्याला हा पाक बाजूला ठेवायचा आहे. पाक फक्त जास्त पातळ करायचा नाही, त्यामुळे jalebi नरम पडू शकते. तर इथे बघा आपण आता जे गव्हाचं पीठ तयार करून घेतलं होतं तर आता या पिठामध्ये म्हणजे ज्या मिश्रणात आपल्याला इनो टाकायचा आहे. तर हे प्लेन इनो मी घेतलेलं आहे. तर हे आपण आता पूर्ण यामध्ये पॅकेट टाकून घेऊया आणि नंतर पाणी न टाकता आपल्याला पूर्ण हे मिक्स करायचं आहे, कारण पाणी जर इथे आपण थोडं वापरलं तर मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. तर आता यावर जे बबल्स येतील पूर्ण, तर ते पूर्ण आपल्याला यातले फेटून घ्यायचे आहेत आणि नंतरच हे तयार केलेलं मिश्रण वापरायचं आहे. तर हे बघा छान आता हे एकदम यावर बबल्स आलेले आहेत बघा तुम्ही, आणि छान असं मिक्स करून घेत आहे मी. आता तुम्ही हे जर सॉस बॉटल असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये भरूनसुद्धा jalebi तयार करून घेऊ शकता. तर आता इथे माझ्याकडे दुधाचं पॅकेट होतं, त्या पॅकेटमध्येच मी हे मिश्रण भरून घेत आहे. असा एक पेला घेतलेला आहे मी आणि हे दुधाचं पॅकेट बघा असं यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि याचा आपल्याला कोन तयार करायचा आहे. तर हे पूर्ण पॅकेट असं मी या पेल्याला गुंडाळून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये मिश्रण टाकून घेऊया आपण. तर मिश्रण बघा टाकत असताना कॅमेरा माझा बंदच होता. तर आता आपल्याला पूर्ण हे छान रबर बँडनी आपल्याला फिट्ट असं बांधून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण बाहेर यायला नको आणि जास्त काठोकाठ असं मिश्रण यामध्ये भरायचं नाही, त्यामुळे मिश्रण बाहेर येऊ शकतं. तर बघा आता याला रबर बँड मी लावून घेते असं आणि याचा कोन आपल्याला तयार करायचा आहे. आता हे मिश्रण आपण पूर्ण यामध्ये भरल्यानंतर कात्रीने आपण थोडं कट करून घेऊया jalebi पाडण्यासाठी. तर जास्तही मोठं असं याला होल करायचं नाही, नाहीतर मग त्यामुळे jalebi जाडसर अशी तयार होईल. तर तुम्हाला पाहिजे तेवढं करून घ्यायचं. तर मी आता हे कात्रीने कट करून घेते बघा. तर हे अशा पद्धतीने कट करायचं, इथे दाखवतच आहे मी तुम्हाला कॅमेरावर. तर हे असं मी कट करून घेतलेलं आहे बघा. आणि दुसरीकडे मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता या गरम तेलामध्ये आपल्याला jalebi तयार करायची आहे. गॅसची आपल्याला स्पीड मीडियमच ठेवायची आहे आणि छान कुरकुरीत अशा ह्या जिलेब्या तयार करून घ्यायच्या. आता आपल्याला अगदी गोल गरगरीत अशा जिलेब्या तर एवढ्या शक्य नाही, हळूवार म्हणजे प्रॅक्टिस करत राहिला आपण तर ते जमून जातात. मग आता पण त्या लोकांचं हे रोजचंच काम असल्यामुळे त्यांना ते सहज शक्य आहे. तर बघा जिलेब्या जरी आकाराने गोल नसल्या तरी चवीला मात्र म्हणजे खूपच अप्रतिम अशा होत्या. तर आता ह्या मी जिलेब्याच्याच तयार करत आहे, तर करत असतानाच यातल्या अर्ध्या तर फस्त झाल्या. तर बघा ह्या अशा मी छान सोनेरी रंगावर थोड्या तळून घेत आहे, म्हणजे जिलेब्या बराच वेळ ह्या कुरकुरीत राहतील. आता आपण इथे मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे.
तर आता थोडाफार मैदा आणि गव्हाच्या पिठामध्ये जरी आता मैदा लवकर नरम पडत नाही, पण गव्हाचं पीठ थोडं जरी नरम पडत असलं तरी चवीत मात्र मैद्यापेक्षाही खूप छान ह्या जिलेब्या तयार होतात. तर बघा हे आता छान मी पलटवून घेत आहे आणि याला बघा रंग आल्यानंतर आता मी ह्या काढून घेणार आहे. आणि आता ह्या जिलेब्या आपण तेलामधून काढून घेतल्यानंतर गरमच आपल्याला ह्या पाकामध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला 4 ते 5 सेकंदच ह्या त्यामध्ये ठेवायच्या आहेत. फार जास्त वेळ त्यामध्ये ठेवू नका आणि लगेचच काढून घ्यायच्या, मग त्यामुळे सुद्धा पाक असा आतमध्ये शिरतो यामध्ये. तर बघा ह्या अशा आपल्याला बुडवून घ्यायच्या आहेत आणि बघा मी लगेच काढून घेत आहे. तर ह्या अशा आपल्याला काढायच्या आहेत. इकडे तुम्ही तेलामधून काढत राहायचं आणि या पाकामध्ये टाकत राहायचं. तर ह्या अशा पद्धतीने बघा यामध्ये पूर्ण पाक जातो. आता दुसरी बॅचसुद्धा आपण अशीच काढून घेणार आहोत. आणि आता बघा इथे आपल्याला गॅसची स्पीड एकदमच कमी किंवा मोठी अशी ठेवायची नाही. तर बघा इथे अशा जिलेब्या टाकल्यानंतर तेलामध्ये बघा किती छान फुलत आहेत. तर ह्या अशा बघा आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आता ह्याही जरी माझ्या गोल आल्या नसतील तरी चवीला मात्र छान आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तर आता जसजशा मी ह्या करत गेली jalebi तसतशा नंतरच्या मग खूप गोल यायला लागल्या. तर आता ह्या बघा ह्या सुरुवातीच्याच होत्या, तर ह्यासुद्धा मी पलटवून घेते आता. आणि ह्याही आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. अशा आलटून पालटून ह्या तेलामध्ये पलटवून घ्यायच्या आणि जेव्हा याला सोनेरी रंग येईल तेव्हा काढून घ्यायच्या. आता यांनासुद्धा छान असा रंग बघा आलेला आहे. तर ह्यासुद्धा मी आता काढून घेते आणि सर्वच अशा काढून या पाकामध्ये टाकून तयार करते. याला जास्त असा वेळही लागत नाही किंवा बाजारातून काही वेगळं असं साहित्यसुद्धा आणावं लागत नाही. तर बघा आता ह्या अशाच मी सर्व जिलेब्या तयार करून घेते. तर बघा ह्या सर्व जिलेब्या माझ्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्हीसुद्धा अशाच मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये jalebi तयार करू शकता. म्हणजे ऐन वेळेवर गोड खाण्याची इच्छा झाली तरी देखील आता हे करणं शक्य आहे. तर मंडळी तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. आता बघा यातला पाकसुद्धा तुम्हाला मी काढून दाखवते. तर असा आतपर्यंत छान पाक मुरला गेलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला सांगायला विसरू नका. पुन्हा छान छान रेसिपीसोबत भेटतच राहू, तोपर्यंत धन्यवाद.